शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. चला तर पाहूयात आजचे कांदा बाजार भाव आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चेन्नईचे कांदे बाजार भाव पाहूयात. वार सोमवार दिनांक 29/7/2024 एकूण आवक झालेली आहे 40 गाडी. गोल्टी गेलेली आहे 1300 ते 1400, गोल्टा गेलेला आहे 1400 ते 1500, मॅडम गेलेला आहे 1600 ते 1650, मुक्कल गेलेला आहे 1650 ते 1700, फुलबीग गेलेला आहे 1700 ते 1750, एक्स्ट्रा सुपर गेलेला आहे 1750 ते 1800. सेल्स लो आहेत, रेट आहेत 50 किलोग्रॅमचे. सोलापूरचे कांदे बाजार भाव पाहूया. जगन्नाथ ट्रेडिंग कंपनी सोलापूर. वार सोमवार दिनांक 29/7/2024चे कांदे बाजार भाव पाहूयात. एकूण आवक झालेली आहे 180 गाडी. सुपर गोळा गेलेला आहे 3000 ते 3100, मोठा कांदा गेलेला आहे 2800 ते 2900, मुकल गेलेला आहे 2600 ते 2700, मॅडम गेलेला आहे 2400 ते 2500, गोल्टा गेलेला आहे 2200 ते 2300, गोल्टी गेलेली आहे 2900 ते 2100पर्यंत, चिंगळी गेलेली आहे 1700 ते 1800. कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदे बाजार भाव पाहूयात. वार सोमवार दिनांक 29/7/2024चे कांदे बाजार भाव पाहूयात. एकूण आवक झालेली आहे 292 गाडी. उन्हाळा कांदा बाजार भाव फुलगोळा गेलेला आहे 3000 ते 3100, मुक्कल गेलेला आहे 2800 ते 2900, मॅडम गेलेला आहे 2750 ते 2850, गोल्टी गेलेली आहे 2900 ते 2400, गोल्टा गेलेला आहे 2400 ते 2700पर्यंत, जोड बदला गेलेला आहे 500 ते 800, 1200 ते 1500. कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, जिल्हा पुणे येथील कांदे बाजार भाव पाहूयात. वार सोमवार दिनांक 29/7/2024चे कांदे बाजार भाव पाहूयात. टीप आहे, आवक निलाव आदल्या दिवशी दुपारी 3 वाजेपासून रात्री 11:30 वाजेपर्यंत उतरून घेतली जाईल. निलाव सकाळी 10 वाजल्यापासून चालू होतील. कांदे बाजार भाव आहेत. VIP गेलेला आहे 2950 ते 3100, मुक्कल गेलेला आहे 2800 ते 2950, मॅडम गेलेला आहे 2700 ते 2800, गोल्टा गेलेला आहे 2500 ते 2700, गोल्टी गेलेली आहे 2200 ते 2500, चिंगळी गेलेली आहे 2900 ते 2200, जोड बदला गेलेला आहे 1500 ते 2300पर्यंत. कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील कांदे बाजार भाव पाहूयात. वार सोमवार दिनांक 29/7/2024चे कांदा बाजारभाव उन्हाळा कांदा बाजारभाव आहेत. कमीत कमी गेलेला आहे 1645, जास्तीत जास्त गेलेला आहे 2700, सरासरी गेलेला आहे 2440.